मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात मुख्य बाजारपेठेपासून आणि मुंबई गोवा हायवेपासून फक्त 6 ते 6.5 किलोमीटरच्या अंतरावरती तुमच्यासाठी छोटासा अतिशय सुंदर असा farmhouse या ठिकाणी घेऊन आलो आहे. या पूर्ण farmhouse ची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आताच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सहजरित्या घरबसल्या तुम्हाला पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला नेहमीच मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पूर्ण सपाट मैदान, लाल मातीच्या जमिनीमध्ये सुंदर असा farmhouse, तोही वाडी वस्तीमध्ये छोटासा आणि सुंदरसा डेव्हलप केलेला farmhouse या ठिकाणी आपण पाहत आहात. तर मित्रांनो, आजचा आपला हा 2 एकरचा farmhouse तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, ज्यामध्ये आंबा, काजू यांची लागवड सुंदर प्रकारे केली आहे. तसेच अंतर्गत पिकांसाठी यामध्ये भरपूर अशी जागा या प्लॉटच्या मालकांनी सोडलेली आहे, म्हणजेच तुम्ही अंतर्गत पिके या प्लॉटमध्ये हमखास घेऊ शकता. आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी लाईट कनेक्शन उपलब्ध आहे, लाईटचा डीपीच आपल्या प्लॉटला लागून आहे. तसेच मित्रांनो, एक छोटासा farmhouse या ठिकाणी बनवलेला आहे. आजच्या आपल्या या farmhouseमध्ये तुम्हाला एक हॉल, एक बेडरूम, किचन आणि टॉयलेट बाथरूम अटॅच असा हा छोटासा सुंदर असा farmhouse या ठिकाणी मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आजूबाजूला पूर्ण सपाट जागा तुम्हाला लाल मातीची जागा पाहायला मिळेल. काजू यामध्ये वेंगुर्ला 4 आणि वेंगुर्ला 7 जातीच्या काजू लावलेले आहेत. तसेच पूर्ण प्लॉटला कंपाऊंड आहे. आजचा आपला हा प्लॉट पूर्ण वाडी वस्तीमध्ये असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी राहू शकता असा प्लॉट आहे. कायमस्वरूपी राहण्यासाठी प्लॉट शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटचा वापर करू शकता. डेव्हलप प्लॉट आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला हापूस आंब्याची कलमही पाहायला मिळतील, ज्यांचं वय साधारणतः 5-6 वर्षाचं वय आहे. तसेच काजूची लागवड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केलेली तुम्हाला पाहायला मिळते. तसेच अंतर्गत पिकांसाठी आळ्या इथे बनवलेल्या आहेत, म्हणजे त्यामध्ये कलिंगड लागवड असेल किंवा इत्यादी भुईमुंग लागवड असेल, अशा प्रकारचे पिकं या ठिकाणी घेतली जातात. आजच्या आपल्या प्लॉटपासून धरण जवळ आहे, फक्त 50 ते 100 मीटरच्या अंतरावरती तुम्हाला या ठिकाणी धरण पाहायला मिळेल, म्हणजे पाण्याचा या ठिकाणी मुबलक पुरवठा होतो. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला या ठिकाणी विहीर उपलब्ध आहे, ज्या विहिरीला भरपूर असं पाणी, बारमाही पाणी या ठिकाणी उपलब्ध असतं. त्या पाण्याचा वापर तुम्ही आजच्या आपल्या पूर्ण प्लॉटमध्ये करू शकता आणि अंतर्गत पिकं या प्लॉटमध्ये घेऊ शकता. त्यासाठीच खास मालकांनी ह्या काजू लागवडीचा जो भाग आहे तो जास्त अंतरावर ठेवून या ठिकाणी अंतर्गत पिकांसाठी जागा राहील अशा प्रकारची ही लागवड केलेली आहे. म्हणजेच तुम्ही एका प्लॉटमध्ये अनेक पिकं कशी घेऊ शकता याचा वापर या ठिकाणी तुम्ही करू शकता. सध्या यामध्ये झेंडूची लागवड असेल, थोडाफार कलिंगड लागवड या ठिकाणी केलेली आहे.
मित्रांनो, आजची आपली ही शेतजमीन, आजचा आपला हा farmhouse टायटल क्लिअर म्हणजे वर्ग 1चा सातबारा आहे. तसेच रिसेल असल्यामुळे स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही जमीन, तसेच सिंगल ओनर असणारी जमीन तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून या प्लॉटला तुम्ही व्हिजिट करू शकता. तालुक्याची बाजारपेठ आजच्या आपल्या प्लॉटपासून फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच वाडी वस्तीत हा प्लॉट आहे. तर farmhouseच्या दृष्टिकोनातून तुम्ही प्लॉट शोधत असाल, तयार प्लॉट शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटचा वापर तुम्ही करू शकता. या प्लॉटमध्ये तुम्हाला विहीर, लाईट कनेक्शन, एक घर आणि पूर्ण काजू आणि आंब्याची लागवड या ठिकाणी पाहायला मिळेल. काजूची लागवड ही जास्त प्रमाणात आहे. तसेच आजच्या आपल्या प्लॉटमध्ये जी विहीर आहे ज्यामध्ये पंप बसून या पाण्याचा वापर पूर्ण आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी केला जातो. आजच्या आपल्या या farmhouseची किंमत या ठिकाणी मालकाने पूर्ण farmhouseची किंमत या ठिकाणी 45 लाख रुपये सांगितली आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल असा हा प्लॉट आहे. जर हा प्लॉट तुम्हाला आवडला असल्यास, हा व्हिडिओ आवडला असल्यास दिलेल्या आमच्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून याला भेट द्या. वाडी वस्तीमधला हा प्लॉट आहे, पूर्ण टेबल आणि सपाट प्लॉट आहे. तसेच लाईट, रस्ता, पाणी ह्या मूलभूत गरजा या ठिकाणी उपलब्ध आहेत. असा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सुंदर सुंदर अशा प्रॉपर्टीज पाहता येतील आणि त्यांना आवडल्यास ते आमच्याकडून या ठिकाणी पाहून पेपर व्हेरीफाय करून त्या परचेसही करू शकतात. अतिशय सुंदर अशा प्रॉपर्टीज आपल्या चॅनलच्या माध्यमातून नियमित या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर जेव्हा तुम्हाला मोकळा वेळ मिळेल त्यावेळी नक्कीच तुम्ही आमच्या चॅनलला न चुकता भेट द्या. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.